उन्हाळा म्हणलं की वाळवणाचे वेगवेगळे प प्रकार आपल्या डोळ्यासमोर असतात. त्यातलाच एक प्रकार आणि सगळ्यांचा आवडता प्रकार म्हणजे तो कुरडई. ही मस्त अशी रव्याची आंबटसर अशी कुरडई एकदम खुसखुशीत बघा कशी, आणि हाताला बिलकुलसुद्धा तेल लागत नाही, तेलकट न होणारी कुरडई कशा पद्धतीने करायची त्याच्या पूर्ण टिप्स आणि त्याची कृती आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार मंडळी, मी आहे उमा आणि संस्कृतीचा वारसा या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. हे जे मी भांड्यामध्ये घेतलेला आहे तो एक किलो प्रमाणात रवा घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि हा रवा मी भरपूर पाणी घालून चार दिवसांसाठी दररोज संध्याकाळी ह्यातलं पाणी काढत ठेवणार आहे. हे भांडं छोटं झालं होतं म्हणून मी हे भांडं बदललेलं आहे आणि मोठ्या भांड्यामध्ये तो रवा घातलेला आहे, कारण की तो फुलून येतो. आता हे चार दिवसानंतर असा रवा आपला म्हणजे हा जो चीक आहे तो तयार झालेला आहे. आता ह्या पातेल्यात जेवढा चीक असेल म्हणजे जेवढा तो रवा आहे तेवढ्याच प्रमाणात आपण पाणी ठेवायचं आहे. मी इथे अर्धं पातेलं पाणी थोडंसं जास्त घेतलेलं आहे, कारण जर गरज लागली तर आपण हे उकळलेलं पाणी नंतर वापरायचं आहे. आता ह्याला पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपण त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि त्याला छान अजून एकदा उकळी येऊन द्यायची आहे. आणि जादा जे पाणी घातलं होतं ते आपण काढून घ्यायचं आहे. आणि काढून घेतल्यानंतर हा आता जो चीक आहे तो आपण उलटण्याने किंवा रवीच्या साहाय्याने किंवा लाटण्याने तुम्ही वेगळा करून घ्यायचा आहे, कारण की हा चीक एकदम घट्ट होऊन खाली बसलेला असतो. आता ह्याच्यात जे जादा पाणी आपण वापरलं होतं ते मी काढून घेतलेलं आहे. जवळजवळ पाऊण पातेलं मी हे पाणी काढून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यात चीक घालणार आहे. उलटण्यानं हलवणं खूप इझी जातं, म्हणून शक्यतो उलटणं घ्या. जर तुम्हाला रवी रवीच्या मागच्या बाजूने किंवा लाटण्याने घोटायला सोपं पडत असेल तर ते जरी घेतलं तरी चालेल. आता आपण छान असं एकसारखं करून घ्यायचं आहे. बघा पीठ शिजत आलेलं आहे, हे असं घट्ट होत येतं आणि एकदम ट्रान्सपरंट दिसायला लागतं. सतत तुम्हाला हे हलवत राहायचं आहे, नाहीतर गाठी होऊ शकतात. जवळजवळ एक दहा ते पंधरा मिनटं मी हलवल्यानंतर ह्याला व्यवस्थित बसणारं झाकण ठेवून एक दमदमीत वाफ काढून घेणार आहे. त्याच्यावर मी थोडंसं वजन ठेवलं आहे, म्हणजे वाफ कोठूनही बाहेर येणार नाही. एक पाच दहा मिनटं झाकण ठेवून वाफ दिल्यानंतर आपण पुन्हा हे चांगलं घोटून घ्यायचं आहे.
सतत हे हलवत राहायचं म्हणजे खाली चिकटणार नाही, नाहीतर हे लवकर करपण्याची शक्यता असते. आता हे आपलं शिजत आलेलं आहे. ट्रान्सपरंट व्हायला लागलं की समजायचं की आपला चीक शिजून तयार आहे. आता मी ही मोठी जी चकती आहे सोऱ्याची ती घेतलेली आहे. ह्याला आमच्याकडे सोरा किंवा शेवगा म्हणलं जातं, तुमच्याकडे काय म्हणलं जातं हे कळवा. ह्याला पूर्ण मी तेल लावून घेणार आहे, म्हणजे आपलं जे मिश्रण आहे ते कुठेही चिकटणार नाही. माझा कुरडई घालायचा व्हिडिओ जो होता तो स्किप झालेला आहे, पण कुरडया तयार झाल्यानंतर ह्या बघा कशा अर्ध्या वाळलेल्या आहेत. ह्या ह्या मस्त अशा पांढऱ्या शुभ्र कुरडया तयार झालेल्या आहेत. एक किलो रव्यापासून जवळजवळ शंभर कुरडई तयार होते. आता या मस्तपैकी उन्हात एक चार दिवस कडकडीत वाळून द्यायच्या. मस्त अशा कुरडया कुठेही न तुटता छान आकारात तयार झालेल्या आहेत. कुरडया करताना एकच लक्षात ठेवा, जेवढा चीक आहे तेवढंच पाणी घ्यायचं, लागलं तरच थोडं थोडं पाणी घालत राहायचं. तेल तापलंय का नाही बघून आपण याच्यात कुरडई तळून घेऊयात. तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतरच याच्यात कुरडई घालायची आहे, तर ती चांगली उमलते. बघा किती मस्त उमलते कुरडई. दुसरी कुरडई मस्त अशी उमललेली आहे. सुंदर अशा कुरडया आपल्या तयार होतात. फक्त पाण्याचं प्रमाण चुकवायचं नाही. पाण्याचं प्रमाण बरोबर असलं की कशाही पद्धतीने तुम्ही शिजवा, कुरडई मस्तच होते. कुरडई पूर्णपणे शिजवायला अर्धा तास तरी लागतो, हे लक्षात असू द्यात. मस्त अशा आपल्या खुसखुशीत अशा कुरडया तयार आहेत. आणि बिलकुलसुद्धा जर छान असं शिजल्या गेल्या आणि तळल्या गेल्या तर त्या बिलकुलसुद्धा तेलकट होत नाहीत. मस्त खमंग अशा कुरडया घरच्या घरी बनवून तयार होतात. आता बघा मी ही चुरडून दाखवते तुम्हाला किती खुसखुशीत झाली आहे आणि तेलसुद्धा बिलकुल प्यायलेली नाही. अशा पद्धतीने कुरडया केल्या तर बिलकुल बिघडणार नाहीत याची खात्री. कुरडया करून पहा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.